नमस्कार, पुन्हा एकदा एका नवीन व्हिडिओसोबत तुम्हा सर्वांचं आपल्या चॅनेलमध्ये खूप खूप स्वागत आहे. आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला कटोरीला परफेक्ट शेप कसा द्यायचा हे शिकवणार आहे, जेणेकरून तुमच्या मूळ कटोरीला किंवा वाढीव कटोरीला आकार जर जमत नसतील तर ते एकदम परफेक्ट येतील. तर इथे मी आज तुम्हाला बत्तीस साईज कटोरी ब्लाऊजचं ड्राफ्टिंग दाखवते. यानुसार तुम्ही कोणत्याही साईजच्या कटोरीला आकार देऊ शकता. इथे मी उंची घेणार आहे ब्लाऊजची साडेबारा इंच, कारण पहा बत्तीस साईजचा ब्लाऊज आहे, उंची माझ्याकडे ब्लाऊज आलाय त्याची साडेबारा इंच आहे, तर मी साडेबारा इंचच उंची घेणार आहे. साडेबारा प्लस एक साडेतेरा इंच इथं पहा ब्लाऊजची उंची घेतली. अजून एकदा असंच मी मार्किंग करून घेते. आता शोल्डर घेऊ पाच, अजून एकदा पाच इंचावरती मार्किंग करून घ्यायचं, मुंडा घ्यायचा साडेपाच आणि अशी एक लाईन ओढून घ्यायची. इथे ही एक अशी मी लाईन ओढून घेतली. आता इथे छातीचा चौथा भाग, बत्तीसचा चौथा भाग किती होतो आठ, आणि याच्या पुढे हे दीड इंच मार्जिन. कंबर सव्वीस आहे, साडेसहा येतो त्याचा चौथा भाग, एक इंच टक्ससाठी साडेसात इंचावरती मार्किंग करून घ्यायचं आणि दीड इंच मार्जिन आणि हे जोडून घ्यायचं. पहा मी प्रत्येक व्हिडिओमध्ये तुमच्याशी मुंड्याला आकार कसे द्यायचे, क्रॉसपट्टीला परफेक्ट आकार कसा द्यायचा आणि कटोरीचे आकारसुद्धा सांगत असते. तर पहा सव्वा इंचावरती इथून मुंडा घ्यायचा आहे, म्हणजे पाठीमागच्या मुंड्याला आकार देण्यासाठी इथं अर्धा इंच आणि इथेही अर्धा इंच, आणि जी काही मुंड्याची उंची आहे त्याचा असा मध्य करायचा. इथे आलं हे सव्वा इंच. आकार देताना थोडंसं सरळ येत पहा आपल्याला हे आकार जे आहेत ते असे द्यायचे आहेत. पहा किती छान असे आकार येतात पहा मुंड्याचे, अजिबात मुंड्याचे आकार बिघडत नाही. इथं पाव इंच आतमध्ये यायचं, एक तिरकी लाईन ओढायची आणि इथून घेणार आहे मी पाऊण इंच आणि हे असे मी पहा आकार दिले. हा झाला आपला पुढचा मुंडा. आता गळ्याची रुंदी फक्त दोन इंच घ्यायची. पुढचा गळा आहे पाच, साडेपाच इंचावरती मी मार्किंग करून घेतलेला आहे आणि इथे अडीच इंच.
एक बॉक्स तयार करून घेऊ आणि गळ्याला आकार देऊया. पहा या पद्धतीने इथे पाव इंच डाऊन करायचं, इथे घ्यायचं आहे अडीच आणि इथेही घ्यायचं आहे अडीच इंच आणि सरळ लाईन ओढायची. तुम्हाला जर क्रॉसपट्टीला आकार देता येत नसतील तर या पद्धतीने तुम्ही क्रॉसपट्टीला आकार द्या. इथून घेतलं मी पहा पाऊण इंच, फक्त पाऊण इंचावरती क्रॉसपट्टीला आकार द्यायचा. इथे घेतलंय मी अडीच आणि पहा हे आकार असे द्यायचे. इथे आता शिकायचं आहे आपल्याला कटोरीला आकार द्यायला परफेक्ट. पाच इंच आपली मूळ कटोरी किती घेतली आपण, मूळ कटोरी पाच इंच. या क्रॉसपट्टीवरती मार्किंग करायचं आहे. अजून एकदा इथून मी पाच इंचावरती मार्किंग करून घेणार आहे. कुठेही असं सेंटर करा, इथे एक लाईन अशी ओढून घ्यायची. पहा इथे लाईन ओढल्यानंतर इथे गळा जे आहे गळ्याजवळ घ्यायचं एक इंच, किती घेतलेलं आहे इथे एक इंच आणि इथून ही जी लाईन आहे ती तिरकी ओढायची, तर ती एक अंदाजे आपल्याला ओढायची असते. पहा याला काही मोजमाप असं नाही. पहा अशी लाईन तिरकी मी ओढून घेतली. ओढल्यानंतर फक्त इथून असे आकार द्यायचे. पहा किती परफेक्ट अशी कटोरी आपली तयार झाली. या पद्धतीने तुम्ही कोणतीही साईज असो, अगदी लहान साईजपासून मोठ्या साईजपर्यंत तुम्ही कटोरीला आकार या पद्धतीने द्यायचे आहेत. यामुळे मूळ कटोरीसुद्धा तुमची एकदम परफेक्ट तयार होते. तर हा झाला आपला बत्तीस साईजचा कटोरी ब्लाऊजचा डायग्राम. तुम्ही ही क्रॉसपट्टी जी आहे ती उंचीमध्ये ब्लाऊज पीसवरती अर्धा अर्धा इंचाने अशी वाढवायची आहे. पहा या पद्धतीनं वाढवायची आहे. एकदम परफेक्ट असा हा ब्लाऊज बसतो. तुम्ही एकदा नक्की ट्राय करा, खूप छान असं फिटिंगसुद्धा येतं. तर ही जी मूळ कटोरी आहे ती वाढवायची कशी हे पाहूया. इथे पहा कटोरी वाढवण्यासाठी बत्तीसमध्ये मी घेतलं सव्वा इंच, इथूनही मी घेतलं सव्वा इंच, इथे पाव इंच आणि इथे अर्धा इंच. हा आकार असा देत यायचं आणि हे असं जोडायचं. जोडल्यानंतर याचा सेंटर करायचं आहे पहा आपल्याला.
आणि इथेही घ्यायचं आहे सव्वा इंच आणि हे जोडून घेऊ आपण आता. इथे पहा असं हे मी जोडून घेतलेलं आहे. इथे पहा इकडे अर्धा इंच आणि इकडे अर्धा इंच असं सोडून पहा, मूळ कटोरी आपली पाच इंच आहे, तर इकडे अडीच आणि इथून ही अडीच इंचावर मार्किंग करायचं आणि उंचीला टक्स घ्यायचा अडीच इंच आणि हे असा टक्स द्यायचा. तर अशा पद्धतीने मी इथे तुम्हाला बत्तीस साईजचं कटोरी ब्लाऊजचं ड्राफ्टिंग दाखवलं आहे. त्याबरोबर कटोरीला आकार कसे द्यायचे हे सुद्धा सांगितलेलं आहे. तर आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला हे मला कमेंटमध्ये सांगा आणि व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.